Hi, hello, welcome back to my channel. चित्तोडगडवरनं निघाल्यानंतर आपण उदयपूरला निघालो आणि उदयपूरला पोचल्यानंतर राजेशाही वाईब्स तर येणारच आणि इतकं छान वाटत होतं. उदयपूर पर्सनलीच मला खूप जास्त आवडलं आणि तुम्ही बघू शकता इथले हॉटेल्स, इथले रस्ते, म्हणजे खरंच अरे उदयपूरला असं एकदम राजेशाहीवाला पॅलेसवाला फील आहे, जो की तुम्हाला हॉटेलमध्येही दिसेल आणि रस्त्याने शॉपमध्ये वगैरे वगैरे सगळं दिसेल. म्हणजे त्यांचं इंटेरियरच काहीतरी वेगळं आहे आणि त्यासाठीच ते जास्त फेमस आहे. त्यासोबतच तिथून आम्ही डायरेक्ट गेलो सिटी पॅलेसला. सिटी पॅलेसचा हा एंट्रन्स आहे, जिथे की तुम्हाला दिसेल की इतकी गर्दी होती, भरपूर टुरिस्ट येतात इथे. आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला तिकीट पहिले काढावं लागतात. ते तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही लेक पिचोलाला पहिले जाता का सिटी पॅलेस पहिले फिरता. आम्ही लेक पिचोलासाठी लेक व्ह्यूजला आलो. तिथे आल्यानंतर तुम्ही बघू शकता सिटी पॅलेस काय सुंदर दिसत होतं, खरंच खूप खूप छान वाटत होतं. माझ्याकडनं जितका प्रयत्न होईल तितका मी रॉ व्हिडिओ घेण्याचा जास्त प्रयत्न केला आहे. म्हणजे जितकं ॲक्च्युअलमध्ये एक्झॅक्ट जितकं असेल तितकं तुम्हाला दिसेल, काही फेक नाही आणि काही व्हिडिओसाठी काही नाही आहे. मी न्यू आहे. खूप छान वाटत होतं सिटी पॅलेसला. तुम्ही जेव्हा पण कधी उदयपूरला जाल तर खरंच तुम्हाला माझ्या बोलण्याशी रिलेट कराल की खरंच उदयपूर खूप सुंदर आहे. आणि हे जगत निवास पॅलेस आहे, जिथे की खूप बुकिंग असते. लवकर आपल्याला तिथली बुकिंग भेटत नाही, म्हणून आम्ही तिथे जाऊ शकलो नाही. आणि खूप सुंदर दिसतो, तिथलेही रेस्टॉरंट खूप छान आहेत.
खूप जास्त पाऊस होतोय गाईज. हमारा भाई शर्मा रहा है. लेक पिछोला आलोय गाईज आम्ही आणि खूप सुंदर व्ह्यू आहे, खूप सुंदर. पाऊस पडतोय पण खूप छान वाटतंय.
तिथे घ्यायचं असतं ना फोटो.
हा थोडा मेकअप खराब झालाय आणि थोडा बाकी आहे, पण ठीक आहे, कोई ना, चांगलं दिसतंय. सीनरी एक नंबर, एक नंबर. वर्थ it है, बारिश में आना भी वर्थ it है.
फिरून फिरून आम्हाला खूप भूक लागली होती, म्हणून आम्ही बघायला गेलो की काय आहे, कसं आहे रेस्टॉरंट. पण इथं खूप महाग आहे. ॲक्च्युली 5 स्टार हॉटेलचे इथं चार्जेस लागतील, इतकं सगळ्या गोष्टी महाग आहेत.
नाही सांगू लागले मी.
म्हणून त्यांना पैसा वसूल करतो, म्हणून त्यांच्या पाण्यामध्ये
ऑब्विसली महंगा तर असणारच ना इथं, कारण की एवढं सुंदर आहे. तो व्हिडिओ घेते तुझा व्हिडिओ मावशी. नमो फोटो घे बरं मावशीचा.
ते हाती काढून घेऊ का बरोबर?
खूप छान आहे उदयपूर, खरंच खूप छान आहे. पाऊस पडतोय पण भारी वाटतंय, एकदम भारी. मस्त वाटतंय, एकदम मस्त. वर्थ it आहे गाईज, वर्थ it. यायला पाहिजे तुम्ही सगळ्यांनी. खरंच उदयपूर खूप सुंदर आहे. मध्ये इतकं चांगलं वाटतंय, थिंक अबाउट it. Otherwise बाकी सीझन मध्ये किती मस्त वाटत असेल.
ते बघ ते तिकडे. Oh my God.
बघू शकता किती सुंदर व्ह्यू आहे. बस बस. सिटी पॅलेस आहे हा.
सिटी पॅलेस ॲक्च्युली खूप मोठा आहे. हे म्युझियम आहे. त्या काळी म्हणजे राजांचे सगळे गोष्टी आपल्याला इथं बघायला भेटतील म्युझियममध्ये. म्युझियम पण खूप छान आहे आणि फार गर्दी असते, कारण की भरपूर टुरिस्ट इथे येतात आणि एवढ्या गर्दीमध्ये काही काही लोकांचं बघणंही होत नाही. आमचं अर्धं बघणं झालं, अर्धं नाही झालं. भरपूर गर्दी तुम्ही बघू शकता, व्हिडिओमध्ये दिसतच असेल. त्यानंतर आम्ही गेलो जगदीश टेम्पलला. जगदीश टेम्पल तिथनं खूपच जवळ आहे, वॉकिंग डिस्टन्सवर आहे.
श्रीकृष्णाचं मंदिर आहे, नारायणाचं. सहेलियों की बारी, चला सहेलियों की बारीला चला.
चलो. चलो, जल्दी जल्दी चलो.
असं बोलून तू सगळं हे घातलं. बीबी का मकबराची आठवण आली तुला. सहेलियों की बारी.
बीबी का मकबरा नाही, पण बीबी का मकबरापेक्षा मच बेटर होतं. पण ॲक्च्युली पावसामुळे घाण झालेली सगळी, अदरवाईज चांगलं वाटत होतं. पावसामुळे सगळा मूड पण ऑफ झाला आणि वातावरण पण खूप घाण होतं.
सहेलियों के साथ खींचो फोटो, सहेलियों के साथ. सहेलियों की बारी. वाव, इतका खुशबू सुंदर येते इथं, खूप सुंदर वास येतोय.
काश की हा स्मेल फोनमध्ये आला असता तर कळलं असतं तुम्हाला, पण खरंच खूप सुंदर वास येतोय. आम्ही इथं सहेलियों की बारीला बसलेलो आहोत आणि खूप जास्त बोर झालो आम्ही, म्हणून आम्ही इथं बसून घेतलं.
म्हणजे एकदम जास्त बोर झालेलं आहे. संपली एनर्जी, संपली, डायरेक्ट लॉस.
आणि इतकं पण काही खास नाही सहेलियों की बारी. काही काही लोकांना आवडत असेल ती, कारण की त्यावेळेस ऊन असतं, वातावरण चांगलं असतं. पण सध्या तर पावसामुळे थोडंसं असं चिपचिप चिपचिप झालेली आणि खूप जास्त असं क्लाउडी क्लाउडी आहे, त्यामुळे बिलकुल पण एवढं काही खास नाही वाटत मला तरी. म्हणजे सहेलियों की बारी इतना वर्थ it नाही लगा. वो तेव्हा जास्त चांगला आहे जेव्हा आपण 2-3 दिवस थांबतो आणि आपल्या उदयपूरचे सगळे प्लेसेस फिरायचे आहे. पण जर आपण वन डे आयटेनरीमध्ये फिरत असेल तर वन डेमध्ये इतकं कव्हर करण्यासारखं इतकं काही नाही. सिटी पॅलेसला जरी तुम्ही गेले आणि बाकी ठिकाणी जरी गेले तरी तुमचं भरपूर होऊन जातं.
यही बात नहीं.
तुमको लेने जाना है उनको.
हे ब्लॉग जास्त व्हायरल होईल.
मावशी म्हणते की आम्हाला इथे म्हणजे लोककला केंद्र कपडो. मावशी म्हणते आमचं आम्हाला इथं डान्स का कला केंद्र.
इथं ॲक्च्युली हसी मजाक चालू होती. माझी मावशी जास्त जोक मारत होती, त्यामुळे आम्ही हसत होतो आणि छान वाटत होतं रिक्षामध्ये फिरताना उदयपूरला. त्यानंतर आम्ही उदयपूरच्या शॉपिंग मार्केटला गेलो, म्हणजेच हातीपोल मार्केट. तिथं गेल्यानंतर आम्ही साडी वगैरे बघितली. मी माझ्यासाठी एक साडी घेतलेली तिथनं आणि त्यानंतर जुते चप्पलच्या दुकानामध्ये गेलेलो आणि तिथून 2-3 चप्पल खरेदी केलेली, जुते खरेदी केलेले. आणि असा होता उदयपूरचा टूर. तुम्हाला कसा वाटला? भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye bye.